नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे लिंबू आणि मिरचीचं वर्षभर टिकणारं लोणचं रेसिपी पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही लोणचं रेसिपी करणार आहोत, परंतु चवीला एकच नंबर लागते आणि स्वादही अतिशय उत्तम आहे, तसंच आरोग्यासाठी सुद्धा अगदी हितकारक अशी आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर येथे रेसिपीसाठी आपण छान मोठी अशी लिंब अर्धा किलोच्या प्रमाणात काढून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम हे आपल्याला स्वच्छ अशी दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता धुवून घेतल्यानंतर एक नॅपकिन किंवा फडकं घेऊन त्यामध्ये छान अशी कोरडी करून घ्यायचं. यामध्ये कोणताही पाण्याचा अंश आपल्याला ठेवायचा नाही. छान अशी सुकी आपल्याला करून घ्यायची आहेत. यामुळं आपलं लोणचं छान असं टिकलं जातं. तर हे पहा, या पद्धतीने सर्व आपल्याला पुसून अगदी कोरडी करून घ्यायची. तर याच पद्धतीने सर्व लिंब येथे आपल्याला कोरडी करून पुसून घ्यायचे आहेत. आता एक आपल्याला पोळपाट घेऊन त्यावर ही लिंब छान अशी कट करून घ्यायची आहेत. लिंबू आपल्याला आडवं करून त्यानंतर मध्यभागी एक कट मारून घ्यायचा. यामधलं सगळं बी आपल्याला काढून घ्यायचं. बी यामध्ये ठेवायचं नाही, त्यामुळं थोडंसं कडवट असं लोणचं लागतं. त्यामुळं बी जेवढं निघेल तेवढं आपल्याला काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या पद्धतीने बी काढून घेतल्यानंतर आता आपल्याला एका लिंबाच्या 4 फोडी करून घ्यायच्या आहेत. आता हे लिंब भरपूर असे मोठे असल्यामुळं येथे आपण एकाच्या 4 केल्या. जर लिंबू छोटा असेल तर मधून एक कट मारल्यानंतर फक्त आपल्याला एका लिंबाच्या 4 फोडी करून घ्यायच्या आहेत. आता फोडी लिंबाच्या बारीक का करायच्या, कारण की घेतल्यानंतर ते लिंबाचं लोणचं संपलं गेलं पाहिजे किंवा फोड पूर्ण खाल्ली गेली पाहिजे, म्हणून आपल्याला इथे बारीक फोडी करून घ्यायच्या. तर या पद्धतीने आपलं पहिलं अर्ध लिंबू कट करून झालं. आता दुसरंही अर्ध लिंबू याच पद्धतीने कट करून घ्यायच्या. मध्यभागी एखादी बी निघली तर ती काढून घ्यायची. आता लिंबाच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा लहान मोठ्या करू शकता. तर याच पद्धतीने आपण येथे सर्व लिंब कट करून घेणार आहोत. आता येथे आपले सर्व लिंबू छान असे कट करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की अगदी बारीक अशा फोडी आपण येथे करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ सर्वप्रथम घालायचे आहेत. यामध्ये दिसलेल्या सर्व बिया काढून घ्यायच्या. तर येथे मी 3 चमचे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी मोठं मीठ सुद्धा किंवा खडा मीठ ज्याला म्हणतात ते सुद्धा यामध्ये घालू शकता.
छोटे 2 चमचे हळद पावडर यामध्ये घालून घ्यायची आणि आता सर्व आपल्याला एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हलवून आपण मिक्स करू शकतो. छान असं सगळं येथे आपलं मिक्स करून झालेलं आहे. येथे आपण सर्वप्रथम लिंब छान मिक्स करून घेतले. आता या लिंबाबरोबर आपण मिरचीसुद्धा घालून घेणार आहोत. तर येथे आपण मिरची छान अशी धुवून पुसून घेतलेली आहे. मिरचीला सर्वप्रथम एक उभा कट मारून घ्यायचा. देठ जर नको असेल तर काढून घ्यायचं. त्यानंतर मध्यभागातून छान असा एक कट मारून घ्यायचा. या पद्धतीने सर्व मिरची आपल्याला छान अशी कट करून घ्यायची आहे. मिरची जर तुम्हाला गावरान हवी असेल, झणझणीत तिखट हवी असेल तर ती सुद्धा घालू शकता. येथे आपण मोठी जाड अशी भज्याची मिरची किंवा दही मिरचीसाठी जे वापरतो ते कट करून घेतलेले आहे. तर या पद्धतीने मिरची सुद्धा सगळी आपली छान अशी कट झालेली आहे. आता कट करून घेतलेली सर्व मिरची आपल्याला लिंबावर घालून घ्यायची आणि मीठ, हळद आणि लिंबाबरोबर ही मिक्स करून घ्यायची. आता हे सर्व मिश्रण आपल्याला 2 ते 3 दिवस छान असं मुरून द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये मसाला घालायचा आहे. तर एका डब्यामध्ये हे घालून ठेवलं होतं. हे पहा, अतिशय सुंदर असं आपलं सर्व 2 ते 3 दिवस आपण मुरून घेतलेलं आहे आणि याला पाणीही छान सुटलेलं आहे. आता हे सर्व एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर एक पसरट ताट घेऊन त्यामध्ये हे सर्व घालून घ्यायचं, म्हणजे मसाला यामध्ये छान असा मिक्स होतो. तर पसरट भांड्यामध्ये सर्व फुडींना छान असा मसाला लागला जातो, त्यामुळं पसरट भांडं घ्यायचं. आता येथे लोणच्याचा तयार केलेला मसाला घेतलेला आहे. हा रेडीमेड मसाला आहे, हा यावर घालून घ्यायचा किंवा घरी तयार केलेला मसाला जरी असेल तर तो आपण यामध्ये घालून घेऊ शकतो. तर हा मसाला व्यवस्थित असा आपल्याला सगळ्या फोडींना लागेल असा मिक्स करून घ्यायचा. तर हा मसाला व्यवस्थित असा सगळ्या फोडींना लागेल असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा. त्यामुळं व्यवस्थित असं लोणच्याची चव येते आणि झटपट असा मुरलं जातं. आता मसाला छान मिक्स झाल्यानंतर अजून 1 चमचा यामध्ये मीठ घालून घेतलं. त्यानंतर आता गॅसवर एक छोटं पातेलं किंवा तडका पॅन ठेवून त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं. तर मोठ्या 2 पळ्या तेल येथे घालून घेतलं. एक मोठा पोह्याचा चमचा भरून मोहरी घालून घेतली. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हवं असेल तर 1 चमचा भरून आपण जिरेसुद्धा घालू शकतो. तर येथे छोटे 2 चमचे भरून आपण हिंग पावडर घालणार आहोत.
हिंग पावडरमुळं लोणचं जास्त दिवस छान असं टिकतं, त्यामुळं कोणतीही बुरशी वगैरे लागत नाही. त्यानंतर एक छोटा चमचा भरून यामध्ये आपण हळद घातलेली आहे. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे. तर येथे आपलं सर्व तेल छान असं तडका देऊन थंड करून घेतलेलं आहे. एकदम नॉर्मल अशा टेम्परेचरला आल्यानंतरच हे तेल आपल्याला लोणच्यावर घालून घ्यायचं. जर गरम घातलं तर लोणचं शिजल्यासारखं लागतं, त्यामुळं थंड करायचं आणि त्यानंतर सर्व तेल आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, ओतून घेतल्यानंतर सर्व आता छान असं मिक्स करायचं. आता सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर हे आपल्याला हवाबंद काचेच्या बरणीमध्ये किंवा लोणच्याची जी बरणी आपल्याकडे असेल त्यामध्ये घालून घ्यायचं. बरणीचं झाकण बंद करून वरून उपरण्याने बांधून घ्यायचं. महिनाभर छान असं मुरेपर्यंत दिवसातून एकदा तरी लोणचं छान असं हलवून घ्यायचं, त्यामुळं वर्षभर छान असं टिकण्यासाठी मदत होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.